नो पुन्हा एकदा बबलू चाचानं करून दाखवलं.
सहभागी झालेल्या सगळ्यांना सर्वांना आमच्या बैलगाडी संघ यात्रा कमिटीकडून तुमचं हार्दिक अभिनंदन.
आकू डायव्हर इकडं बघू शकता, इकडं भाऊ भाऊ इकडं बघू शकता बबलू चाचाचा पुन्हा एकदा कहर, पुन्हा एकदा जबरदस्त नियोजन आणि एक नंबरचा मानकरी. इकडं आकू डायव्हर, आकू डायव्हर, आकू डायव्हर.
या के यात्रा बैलगाडी कमिटी वर या, चला.
आज जे मैदान पार पडलं, काय सांगशील आज गाडी कशी पळाली, कसं होतं फायनलमध्ये?
सुभाष शेलार, विशाल शेलार, सुनील अण्णा शिरतोडे, या समाधान पवार,
म्हणजे आता जी फायनल झाला पण म्हणजे चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या. आणि काय सांगशील आजच्या गाड्या राजाबद्दल?
मयूर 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 शिरतोडे, चला वर या परदेशी.
कोण पळतोय जे गटाला गाडी पावली, कसा सेमीला कसा अंदाज आलेला हे होईल ते खरोखरच.
आता आपल्याकडे आणणार नाही
आज बघू शकता बबलू चाचा आणि भैया पण आहे ती.
बैलगाडी कमिटी. अरे काय तुमची बैल पळाली का? कुठे बैलगाडी कमिटी? अहो संयोजक आयोजक कमिटी आपल्या या ठिकाणी स्टेजवर बोलवलं जात आहे. बक्षीस घ्यायला इथं बैलगाडी मालकाने तर आपण नाही या ठिकाणी. पुढे या की वर का? हा द्या की.
बघा बैलाचा गोलाल महत्वाचा आहे. काय सांगशील आज? आनंद झाला पुन्हा एकदा कमबॅक केला आणि एक नंबरचा मानकरी झाला. हा पुन्हा ना लय लय स्पीड लागला आहे ना, म्हणजे उराटे बऱ्या बऱ्यापैकी उराटे आहे का नाही? आता कधी दिसेल आपल्याला राजा? चोवीस तारखेला. मोठं नियोजन असणार, मोठा असणार काय वेगळा असणार असणार आहे ना?
या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय.
खरोखरच आज बबलू चाचा बघा शांत एकदम संयम.
या चला बैलगाडी मालक, फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय.
आज अनेक बैल मालक आले आहेत, उपस्थित राहिले आहेत.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त.